नमस्कार मित्रांनो, Marathi Serial Updates मध्ये तुमचं स्वागत आहे. स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांसाठी ही बातमी खूप मोठी आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. lakshmichyapavalanni ही मालिका आपल्या सर्वांचा निरोप घेण्यास सज्ज झाली आहे. लवकरच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने आपल्या प्राईम टाइम स्लॉटमध्ये मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. lakshmichyapavalanni ही मालिका निरोप घेताच तिच्या जागी एक नवी आणि दमदार मालिका येणार आहे आणि जिचं नाव आहे वचन दिले तू मला. ही मालिका येत्या 15 डिसेंबर पासून सुरू होणार आहे आणि तिची वेळ आहे रात्री 9:30 वाजता. म्हणजे आता 9:30 वाजता तुम्हाला वचन दिले तू मला ही नवी गोष्ट पाहायला मिळणार आहे. सध्या वाहिनीवर एका पाठोपाठ दोन नव्या मालिकांची घोषणा झाली आहे. वचन दिले तू मला सोबतच आणखीन एका मालिकेची लवकरच घोषणा होईल, पण 9:30चा हा स्लॉट बदलणे थोडा कठीण आहे. आता तुम्हाला काय वाटते? lakshmichyapavalanni मालिकेचा शेवट पाहून तुम्ही दुःखी आहात का? का नवीन मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात? तर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.